नमस्कार, ब्रेकनंतर पुन्हा एकदा आपलं स्वागत आहे. काँग्रेसशी एकनिष्ठ असलेल्या अल्ताफभाई शेख यांनी दावते इफ्तार सारख्या उपक्रमांमधून सामाजिक एकोपा जपण्याचे काम केले असल्याचे मत माजी मंत्री बाळासाहेब शिवरकर यांनी कोंढवा येथे बोलताना व्यक्त केले. हडपसर विधानसभा काँग्रेस पक्षाचे उपाध्यक्ष हाजी अल्ताफभाई शेख यांच्या मार्गदर्शनाखाली मरहूम हाजी आकिब चॅरिटेबल ट्रस्ट आणि साईबा सामाजिक सेवा संस्थेच्या वतीनं राष्ट्रीय एकात्मता जपण्यासाठी दरवर्षाप्रमाणे दावते इफ्तार कार्यक्रमाचे आयोजन सिटी लॉन्स कोंढवा या ठिकाणी करण्यात आले होते. या प्रसंगी बाळासाहेब शिवरकर हे बोलत होते. यावेळी निवृत्त ACP Daithankar साहेब, निवृत्त जॉईंट CP Milind Gaikwad, Congress Sevadal Pune शहर अध्यक्ष प्रकाश पवार, पतित पावन संघटना प्रांताध्यक्ष राजाभाऊ पाटील, कोंढवा पोलीस उपनिरीक्षक गणेश नाईक, क्राईमचे PI Abdul Gani Shaikh, रुग्ण हक्क परिषद अध्यक्ष उमेद चव्हाण, कुरेशी समाज अध्यक्ष हसन कुरेशी, काँग्रेस नेते अकबर शेख, दिलीप शंकर तुपे, अमीन शेख, विजय सदम, कांचन बालनाईक, मारुती तलवार, स्वप्नील डांगमाळी, काँग्रेसच्या महिला नेत्या मायाताई डोरे, आसमा खान, निलोफर शेख, राष्ट्रवादीचे नेते नारायण लोणकर, रईस सुनके, संजय लोणकर, शिवसेना नेते राजेंद्र बाबर, हुजूर इनामदार, भाजपा नेते समीर पठाण, प्रवीण जगताप, MIM नेते मजहर खान, सामाजिक कार्यकर्ते शहाजी आप्पा खंडागळे, गणेश कवडे, विश्वनाथ लोणकर, गणेश लोणकर, महेंद्र तडके, डॉक्टर सुदर्शन सानप, समीर केबलवाला, शाकीर भंगारवाला, मौलाना समद, मुजाहिद शेख, मुजम्मिल सय्यद, गुलाम पठाण, मौलाना खादिक मजाहरी, मुफ्ती मुजफ्फर, हाफिज महफूजभाई, हाफिज रफिकभाई, हाफिज आसिफभाई, हाफिज फरादभाई यांच्यासह मोठ्या संख्येनं मुस्लिम बांधव, महिला, युवक, सर्वधर्मीय नागरिक, कार्यकर्ते यावेळी कार्यक्रमाला उपस्थित होते. आलेल्या मान्यवर मुस्लिम बांधव आणि पाहुण्यांचे स्वागत माजी मंत्री बाळासाहेब शिवरकर आणि काँग्रेस नेते हाजी अल्ताफभाई शेख या उभयतांनी केले. दावते इफ्तारचा कार्यक्रम यशस्वी होण्यासाठी मरहूम हाजी आकिब चॅरिटेबल ट्रस्ट आणि साईबा सामाजिक सेवा संस्थेच्या सदस्यांनी परिश्रम घेतले. पाहूया या कार्यक्रमाच्या निमित्तानं विविध मान्यवरांनी व्यक्त केलेलं मनोगत.
अल्ताफ जे आहेत काँग्रेसचा निष्ठावंत कार्यकर्ता आहे आणि रोज रोज आपलं आहे ना करत असतो कार्यक्रम आणि यामुळे सगळ्या समाजाच्या लोकांना एकत्र घेऊन हा रोजा इफ्तारीचा कार्यक्रम दरवर्षी करत असतो. ही जी आहे ही जे सामाजिक जाण असते त्यातला तो एक कार्यकर्ता आहे. मला आनंद यामध्ये तो काँग्रेसचा निष्ठावंत कार्यकर्ता आहे आणि तो एक कार्यक्रम घेतो, याबद्दल मला वेगळा एक आनंद होत आहे.
कोंढव्यामध्ये सतत आज गेली 9 वर्ष आले कार्यक्रम राबवत असतो. माझा एक तरुण मुलगा विनाकारण वारला, त्याच्यासाठी आणि त्याला त्याच्या आत्माला शांती मिळावं ह्या हेतूने मी पहिले 10 दिवस रमजानचे एक 10 दिवसाची नमाज तराबे म्हणून ते ओमकार गार्डन या ठिकाणी आयोजित करतो. त्याच्यानंतर मी आमच्या एक अलाउद्दीन मस्जिदमध्ये एक उपासचा कार्यक्रम रोजा इफ्तारीचा घेतो आणि सिटी लॉनमध्ये हा जवळजवळ आता 7 वर्ष आले ह्या ठिकाणी सिटी लॉनला मी सर्व जाती धर्माच्या लोकांना मिळून एक रोजा इफ्तारीचा कार्यक्रम घेतो. माझ्या मुलाचा एक सतत आठवण म्हणून मी एक कार्यक्रम राबवत असतो आणि एक कार्यक्रमाचा संपूर्ण श्रेय देव त्याच्या आत्माला देव हेच मी नेहमी प्रार्थना करतो. त्या हेतूने सगळ्यांना घेऊन मी एक कार्यक्रम घेतो. आपण सर्व आलात त्याबद्दल मी आपले सर्वांचे आभार आणि आपलं धन्यवाद व्यक्त करतो.
कुणी कितीही जरी आगीत तेल ओतायचं काम केलं, हिंदू मुस्लिमांमध्ये द्वेष आणायचं, वितुष्ट करण्याचं काम केलं, तरी आजच्या कार्यक्रमाने त्या आगीमध्ये पाणी ओतण्याचं काम केलेलं आहे आणि हिंदू मुस्लिम एकतेची जी वीण आहे ती कायमस्वरूपी घट्टच राहील, ती कोणीही त्याच्यामध्ये तोडू शकणार नाही, भेद करू शकणार नाही. अशा पद्धतीचा आजचा कार्यक्रम झाला असं मला वाटतं.
त्यातनं आपल्याला सर्वांची एकात्मता दिसून आली. या ठिकाणी या एकात्मतेचा उपयोग आपल्याला भारत एकसंध ठेवायला व्हावा एवढी एक मी अपेक्षा व्यक्त करतो आणि अल्ताफभाईंना आणि फ्रेंड सर्कलला त्या सर्व सर्व मुस्लिम बांधवांना माझ्यातर्फे शुभेच्छा देतो.
आजच्या परिस्थितीमध्ये धार्मिक एकता आणि बंधुता याची फार मोठी गरज आहे आणि ती गरज अल्ताफभाई पूर्ण करतात. बाळासाहेब शिवरकर साहेब येतात, या ठिकाणी एक चांगलं वातावरण असतं आणि निश्चितच ह्या सगळ्या वातावरणाचा, बंधुतेचा आणि प्रेमाचा सगळ्यांना उपयोग होणार आहे असे परत मी अल्ताफभाईंना शुभेच्छा देतो, त्यांच्या कंपनीला सगळ्यांना शुभेच्छा देतो.
अनेक उपक्रम अल्ताफभाई या भागात सामाजिक, राजकीय असो, काँग्रेस पक्षाच्या माध्यमातून असो, शिवरकर साहेबांच्या नेतृत्वाखाली चांगलं काम या ठिकाणी उभं करतात. मी या रमजानच्या निमित्तानं सर्व मुस्लिम बांधवांना हडपसर काँग्रेस कमिटीच्या वतीने खूप खूप शुभेच्छा देतो, अल्ताफभाईंना शुभेच्छा देतो.
असे एकत्र समाज करून जे पुढं जातात तो समाज हा सदैव सक्षम असतो आणि सक्षम समाज करण्याकरता एक अल्ताफभाईसारखा माणूस आणि काँग्रेस पक्षासारखे माणसं पाहिजे नाहीत ह्या भागामध्ये.
हे राष्ट्रीय एकात्मता ही भावनासुद्धा जोपासली गेलेली या कार्यक्रमातून दिसून येते. सर्व पक्षातील सर्व जाती धर्माचे लोक, वरिष्ठ शासकीय अधिकारी माझ्या या ठिकाणी उपस्थित राहिलेले आणि अल्ताफभाईंच्या विनंतीला मान देऊन ही मंडळी आवर्जून या ठिकाणी आलेली आहे आणि त्यांनी कार्यक्रमाला अतिशय छान प्रतिसाद दिला आहे. अल्ताफभाईचं पुन्हा एकदा हार्दिक अभिनंदन.
यहाँ आकर हमको एक मिसाल कायम मिली है. हिंदू मुस्लिम सभी धर्मों के लोग यहाँ पर अल्ताफ भाई के इस कार्यक्रम में आकर कार्यक्रम की शोभा बढ़ाए. सिखाता आपस में बैर रखना, हिंदी है हम वतन, हिंदुस्तान है हमारा, ये हमारा एक गुलिस्तान. इसके लिए मैं अल्ताफ भाई का शुक्रिया अदा करता हूँ.
8 साल से अल्ताफ भाई ये प्रोग्राम कर रहे हैं, माशाल्लाह बहुत ज़्यादा अच्छे तरीके से करते इफ्तियारी का, मतलब सबको लेकर चलते अल्ताफ भाई, तो इसलिए हम भी हर साल इस प्रोग्राम में शामिल होते हैं।
अल्ताफभाई हा कार्यक्रम कुठल्याही पक्षाच्या नावाने न करता या ठिकाणी सर्व जाती धर्माचे, पंथाचे, सर्व पक्षाचे लोक या ठिकाणी एकत्रित बोलवतात आणि हा जो इफ्तारीचा कार्यक्रम या ठिकाणी आयोजित करतात, या कार्यक्रमामुळे आपल्या सर्व या देशबांधवांमध्ये राष्ट्रीय एकात्मता व सर्व एकतेची भावना निर्माण होते असं या ठिकाणी म्हटलं तर चुकीचं ठरणार नाही.
अल्ताफ भाई जो है सिर्फ ये इफ्तार का कार्यक्रम ही नहीं करते हैं, तरावी पढ़ने वाले जो 10 दिन के लोग, 10 दिन में तरावी पढ़ने की जो लोग खिदमत करते हैं, उसमें भी इनका बढ़ चढ़ के हिस्सा रहता है और वो दिखावे के लिए नहीं, अल्लाह को राज़ी करने के लिए करते हैं. अल्लाह इनकी हर बात को कबूल करे.
अल्ताफभाई फक्त हेच नाही, प्रत्येक उत्सव, गणेशोत्सव असू द्या, शिवजयंती असू द्या, आता पवित्र महिना रमजान चालू आहे, त्यांनी 10 दिवस जे तराबी लोकांना जे पवित्र महिन्यामध्ये जे त्यांचे मुलातर्फे आयोजक केला होता, मनापासून त्यांना शुभेच्छा देतो आणि त्यांना पुढं वाढण्यासाठी भावी नगरसेवक व्हावा म्हणून आम्ही आमची इच्छा आहे आणि शिवसेना उद्धव बाळासाहेब ठाकरे यांच्या शुभेच्छा देतो आणि थांबतो. जय हिंद, जय महाराष्ट्र.